नमस्कार मी कोड क्रमांक त्रेसष्ट साहित्य केसरी काव्य करंडक दोन हजार चोवीस पंचवीसच्या द्वितीय फेरीसाठी आपली कविता प्रस्तुत करतोय आणि कवितेचं शीर्षक आहे गांधी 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 म्हणून हजारोंनी प्राण दिले गांधी गांधी म्हणून हजारोंनी प्राण दिले देशालाही स्वातंत्र्य दिले विचारांनाही स्वातंत्र्य दिले गांधी गांधी म्हणून हजारोंनी प्राण दिले देशालाही स्वातंत्र्य दिले विचारांनाही स्वातंत्र्य दिले तळागळातल्यांना स्वाभिमान दिला तळागळ्यातल्या स्वाभिमान दिला ऐक्याच्या शक्तीने देश स्वतंत्र करविला एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला सत्य आणि अहिंसेचा मार्ग संपूर्ण देशाला दाखविला सत्य आणि अहिंसेचा मार्ग संपूर्ण देशाला दाखविला भारताचाच नव्हे भारताचाच नव्हे तर आफ्रिकेचाही इतिहास तुम्ही बदलविला एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला एवढा सारा पुरुषार्थ एका एकावर कसावं तुम्ही केलं असहकार केलं दांडी केली नाही होऊ दिला हिंसाचार तत्वाच्या निष्ठेसाठी तत्वाच्या निष्ठेसाठी चौरी चौराहून मागे घेतलं असहकार करा किंवा मराचा संदेश देऊ करा किंवा मराचा संदेश देऊन देश संपूर्ण जागा केला आणि पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्याचा दिवस घरोघरी लावला आणि पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्याचा दिवा घरोघरी लावला एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला पण आज गांधी डोक्यात नाही तर खिशात पाहिजे पण आज गांधी डोक्यात नाही तर खिशात पाहिजे आणि कशाला गांधी यांच्या पाहिजे अन कशाला गांधी यांच्यारखा पाहिजे सत्य आणि अहिंसा आता फक्त भाषणातच शोभतात सत्य आणि अहिंसा आता फक्त भाषणातच शोभतात आणि गांधी तुमच्याच देशात मुलींवर अत्याचार होतात आणि गांधी तुमच्याच देशात मुलींवर अत्याचार होतात गांधी तुम्हाला हे माहिती नसेल गांधी तुम्हाला हे माहिती नसेल दंगेखोर येथे मंत्री बनतात आणि जिवंत जाणारे चौकीदार दंगे खोर इथे मंत्री बनतात आणि जिवंत जाणारे चौकीदार गरीब बिचारे मरतात बाळगून धर्माचा खोटा अभिमान गरीब बिचारे मरतात बाळगून धर्माचा खोटा अभिमान ओ गांधी कुठला तो तुमचा सत्याचा धर्म आत्म्याचा आवाज अहो गांधी कुठला तो तुमचा सत्याचा धर्म नंतर आवाज निर्भया अभयाला जिवंत मारण्यातच खरा आमचा अभिमान निर्भया अभयाला जिवंत मारण्यातच खरा आमचा अभिमान अन गांधी मी म्हणणार नाही तुम्ही पुन्हा जन्माला या गांधी मी म्हणणार नाही तुम्ही पुन्हा जन्माला या येऊन पुन्हा काय करणार येऊन पुन्हा काय करणार देशहिताच्या प्रकरणावर देशवासीच देशवासियांना लुटणार देशहिताच्या प्रकरणावर देशवासीच देशवासियांना लुटणार आणि हो गांधी सबका साथ सबका विकास हे फक्त घोषणेसाठीच होणार सबका साथ सबका विकास हे फक्त घोषणेसाठीच होणार आणि मोदी माल्ल्यांसारखे देशवासियांचा पैसा घेऊन पळून जाणार आणि मोदी माल्ल्यांसारखे देशवासियांचा पैसा घेऊन पळून जाणार आणि खरंच सांगा गांधी तुम्ही तरी जन्माला येऊन काय करणार आणि खरंच सांगा गांधी तुम्ही तरी जन्माला येऊन काय करणार अहो गांधी आम्हीच नाकारते आहोत तुम्ही दिलेलं स्वातंत्र्य राखण्यात गांधी आम्हीच नाकारते आहोत तुम्ही दिलेलं स्वातंत्र्य राखण्यात अर्थव्यवस्था निचांकीवर तरी उगाच टेंबा मिरवतो जागतिक महासत्ता होण्यात शहाणपणाची लक्तर आम्ही वेशीवर टांगली आहे शहाणपणाची लक्तर आम्ही वेशीवर टांगली आहे आणि तुम्ही दिलेल्या मूल्यांची आम्ही कधीच सोळी केलेली आहे आणि गांधी तुम्ही दिलेल्या मूल्यांची आम्ही कधीच सोळी केलेली आहे गांधी आता तुम्ही कधीच जन्माला येऊ नका गांधी आता तुम्ही कधीच जन्माला येऊ नका नाहीतर सत्य अहिंसेचा मार्ग सोडून तुम्हीच आम्हाला काठीने बदलाल नाहीतर सत्य अहिंसेचा मार्ग सोडून तुम्हीच आम्हाला काठीने बदलाल गांधी गांधी म्हणून हजारोंनी प्राण दिले गांधी गांधी म्हणून हजारोंनी प्राण दिले देशालाही स्वातंत्र्य दिले विचारांनाही स्वातंत्र्य दिले एवढा सारा पुरुषार्थ एका काठीवर कसा हो तुम्ही केला कसा हो तुम्ही केला कसा हो तुम्ही केला मनपूर्वक धन्यवाद